गेल्या काही दिवसात शिवसेना भाजपमध्ये सुरू असलेल्या वादावरून आता विरोधकांनी विधान परिषदेत सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. शिवसेना ज्या पद्धतीनं सरकारवर टीका करते ते पाहता सरकार अल्पमतात आहे आणि तसं नसेल तर सरकारनं आधी बहुमत सिद्ध करावं आणि मग राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करावी, अशी मागणी आज विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. तर नारायण राणे यांनीही काँग्रेसच्या या मागणीला पाठिंबा असल्याचं सांगितलं. पण उपसभापती माणिकराव ठाकरेंनी दोन्ही पक्षांची ही मागणी फेटाळली. त्यानंतर विधान परिषदेचं कामकाज गोंधळामुळे दोन वेळा तहकूब करण्यात आलं.
आणि गेली तीन महिन्यापासून सभापती महोदय या दोन्ही पक्षाचं ज्या पद्धतीनं भांडण चालू आहे ते सभापती महोदय या ठिकाणी योग्य होणार नाही. म्हणून आमची विनंती आहे सभापती महोदय, जोपर्यंत या गोष्टीचं रुलिंग होत नाही तोपर्यंत सभापती महोदय हे सभागृह करून आमची विनंती आहे सभापती महोदय.
कर्जमाफीसाठी सभागृह बंद करताय, विरोध करताय, याचा अर्थ या भाषणाला पण विरोध आहे त्यांचा. म्हणजे भाजप आज मता झाली आहे आणि म्हणून यांनी सांगितलं सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी की आणण्या अगोदर त्यांनी बहुमत सिद्ध करायला पाहिजे. आज अल्पमतात भारतीय जनता पक्ष आहे. एक तर बाहेर ज्या प्रकारची भाषणं आम्ही ऐकली, आजही ऐकतोय. सन्माननीय उद्धव ठाकरेंचं भाषण काल परवा झालं, सभागृह चालू देणार नाही. हे कोण विरोधी पक्षाचं नाही, सत्तातल्या व्यक्ती म्हणतायत, नेते म्हणतायत. यावरून त्यांचा मुद्दा जो आहे की एक तर बहुमत सिद्ध करा आणि तुमचं सरकार आहे ना, माननीय राज्यपालांचं त्यावरचं भाषण आहे ना, ते त्यानंतर चर्चा होऊ दे, त्यानंतर चर्चा होऊ दे. आज सरकार याबद्दल काही बोलत नाही, पण जे योग्य वेळी म्हणतायत तेही सांगत नाही योग्य वेळी कर्जमाफीची कधी येणार. आणि त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट व्हायला पाहिजे. हे सरकार बहुमतात आहे का ते आधी सिद्ध करावं आणि मग माननीय राज्यपालांचं माझं सरकार म्हणून जे माननीय राज्यपाल म्हणतात त्यांचं सरकार आज आहे का, का अल्पमतात गेलेलं आहे, मग ते सगळं स्पष्टीकरण ते झाल्याशिवाय चर्चा कशी होईल माननीय सभापती महोदय?
स्पष्ट आहे की सरकारला पाठिंबा शिवसेना बीजेपीचं सरकार आहे आणि सरकार राज्यपालांच्या यांनीच या गठीत झाले. त्यांनी जोपर्यंत पाठिंबा काढत नाहीत तांत्रिक दृष्टिकोनातून तोपर्यंत सरकार एकत्र नाही असं म्हणता येणार नाही.
अहो विरोध सभागृह चालू दे.